पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना धुळे महानगरतर्फे सुरक्षा रक्षकांचा मेळावा संपन्न. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने धुळे महानगरतर्फे महाराष्ट्र शासन स्थापित धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाअंतर्गत येणाऱ्या सर्व सुरक्षा रक्षकांचा एक दिवसीय मेळावा घेण्यात आला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सुरक्षा रक्षक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. या मेळाव्याचे शनिवारी रोजी पारोळा रोडवरील रचना हॉल येथे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी उबाठा शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक होते, तर उद्घाटक म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार शरद पाटील हे होते. या मेळाव्यात सुरक्षा रक्षकांच्या अडीअडचणींना या संदर्भात तसेच तुमच्या प्रकारांसंदर्भात चर्चा देखील करण्यात आली, तसेच त्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. या मेळाव्यात सुरक्षा रक्षकांच्या अडीअडचणींसंदर्भात चर्चा देखील करण्यात आली आहे आणि त्यावेळी त्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले.
अनेकांची भाषण झाली होती, सर तुम्ही मला 2-3 वेळा खुणावलं, अतिशय आदरपूर्वक दम देण्याचा प्रयत्न केला, पण मी संजय पाटलांशी बोलत होतो. काही माझे सहकारी इथून जेव्हा बोलत होते तुम्ही विचारलं पगार किती, कोणी म्हणे 15, कोणी म्हणे 13,600, कोणी विचारतो. मी संजय पाटलाशी ती चर्चा केली. 13,600 का 400 किती येतात हातात? 600. 13,600 हातात कापून येतात. सर संजय पाटलांनी दिलेल्या माहितीनुसार 6,000 रुपये लेवी कापून जाते, बरोबर? म्हणजे 13,600 अधिक 6 म्हणजे 19,000 मग मला हिशोब जरा समजून सांगा ना. नाही नाही, संजय पाटलांनी मला सांगितलंय 6,000 रुपये लेवी कापली जाते. बर ठीक आहे, 20,500. चव्हाण साहेब, आपण मंडळात म्हणजे सरकारी किंवा निमसरकारी अधिकारी, आमचा संजय पाटील तुमचा शासकीय असेल, 1942चा किमान वेतन कायदा काय सांगतो? मिनिमम वेजेस, किमान वेतन किती मिळालं पाहिजे? किती किती मिळालं पाहिजे?
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.